City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस विभागात अभूतपूर्व खळबळ माजवणारी घटना समोर आली आहे. तब्बल 1633 पोलीस कर्मचाऱ्यांना आयकर विभागाने नोटिसा बजावल्या असून चुकीच्या पद्धतीने भरलेल्या आयकर विवरणपत्रांमुळे ITR या अधिकाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. या संपूर्ण घोटाळ्याचे धागेदोरे स्थानिक चार्टर्ड अकाउंट CA विष्णू मुळे यांच्यापर्यंत पोहोचले असल्याचा प्राथमिक तपासात धक्कादायक निष्कर्ष समोर आलाय. सदर प्रकरणात नागपूर येथील सहाय्यक आयकर आयुक्त INV यांनी 23 ऑक्टोबर 2025 रोजी पत्र जारी करत विष्णू मुळे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांची ITR चुकीच्या पद्धतीने भरल्याची कबुली दिली असल्याचे नमूद केले आहे. मुळे यांनी अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचे विवरणपत्र स्वतःच्या संगणकावरून सादर केले आणि बेकायदेशीर कपाती दाखवून त्यांना चुकीचा कर लाभ मिळवून दिला. आयकर विभागाने केलेल्या सर्वेक्षणात ही बाब उघडकीस आली असून ही एक साखळी स्वरूपातील फसवणूक असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये काही अधिकाऱ्यांनी 2022, 2023, 2024 आणि 2025 या सलग 4 वर्षाचे ITR एकाच पद्धतीने दाखल केले असल्याचे आढळले. म्हणजेच चुकीची पद्धत ही सिस्टमॅटिक आणि योजनाबद्ध रीतीने राबवली गेली, असे आयकर विभागाच्या अहवालात स्पष्टपणे नमूद आहे. या प्रकरणात काही चार्टर्ड अकाउंटंट्स आणि मुळे यांच्यातील संगनमताची शंका देखील व्यक्त करण्यात आली आहे. बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयाने 6 नोव्हेंबर रोजी जारी केलेल्या वायरलेस संदेशानुसार संबंधित सर्व पोलीस अधिकाऱ्यांना 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुधारित आणि योग्य ITR दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहे. आयकर विभागाने इशारा दिला आहे की निर्देशाचे पालन न करणाऱ्यांवर पुढील दंडात्मक कारवाई केली जाईल. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा पोलीस दलात मोठी अस्वस्थता पसरली असून ITR चुकीने भरल्यामुळे सेवा नोंदींवर परिणाम होण्याची भीती अनेक पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. नागरिक आणि करदातेही या घोटाळ्याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत आहे, कारण सरकारी कर्मचाऱ्यांनीच कायद्यांची पळवाट शोधण्याचा प्रयत्न केल्याने प्रशासनाच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चुकीला माफी नाही, SP Nilesh तांबे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षक निलेश तांबे चांगलेच गंभीर झाले असून त्यांनी 6 नोव्हेंबर रोजी उपरोक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आपले ITR तपासून त्यामध्ये चुका असल्यास सुधारित विवरणपत्र तात्काळ दाखल करण्याचे निर्देश दिले आहे. सोबतच बनावट सवलती घेणारे कर्मचारी व ते तयार करणारे सल्लागार यांना समान जबाबदार धरत ज्या कर्मचाऱ्याला आयकर विभागाकडून दंड किंवा नोटीस मिळेल त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू करण्याचा गंभीर इशारा देखील दिलाय. हे विषय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोग्य विभागातही जवळपास 35 जणांना येत्या काही दिवसात नोटीस मिळणार. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.